नवीन दाम्पत्यासाठी सुंदर अशी दैविक कथा आज आपण ऐकणार आहोत, जी त्यांच्या जीवनात प्रेम, समजूतदारपणा आणि दृढ विश्वास टिकून ठेवण्यास मदत करेल. चला तर मग ऐकूया ही सुंदर अशी दैविक कथा. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती आनंदाने नांदत होते. त्यांचे वैवाहिक जीवन प्रेम, आदर आणि सामंजस्याने परिपूर्ण होते. माता पार्वती नेहमी भगवान शंकराची काळजी घेत आणि भगवान शंकर माता पार्वतीवर अपार प्रेम करत असत. एकदा कैलासावर नारद मुनी येतात आणि भगवान शंकर आणि माता पार्वती यांना एका नवविवाहित जोडप्याबद्दल सांगतात. ते नवविवाहित जोडपे एकमेकांवर खूप प्रेम करत होते, पण त्यांच्या क्षुल्लक कारणांवरून वादविवाद होत होते. त्यामुळे त्यांच्या नात्यात कटुता येत होती. भगवान शंकर आणि माता पार्वतीला त्या जोडप्याची काळजी वाटली आणि त्यांनी ठरवले की त्यांना मार्गदर्शन करावे. पण मानवी रूपात पृथ्वी तलावर कसे जावे याचा विचार करत असताना माता पार्वतीला एक युक्ती सुचली. माता पार्वती म्हणाली, स्वामी, आपण दोघे एका सुंदर बागेच्या रूपात पृथ्वीवर अवतरूया. त्या बागेत फुलणारे प्रत्येक फूल आपल्या प्रेमाचे प्रतीक असेल. बागेत येणाऱ्या जोडप्यांना आपल्या शांत आणि प्रेमळ वातावरणाचा अनुभव घेता येईल. त्यामुळे त्यांच्यातील वादविवाद कमी होतील. भगवान शंकरांना ही कल्पना आवडली. त्यांनी दोघांनी मिळून एका सुंदर बागेचे रूप घेतले. त्या बागेत विविध रंगांची सुगंधी फुले फुलली होती. शांत तलाव होते. शीतल हवा वाहत होती. कालांतराने ते नवविवाहित जोडपे बागेमध्ये फिरायला आले. बागेतील सौंदर्य आणि शांतता पाहून ते खूप प्रसन्न झाले. हातात हात घेऊन त्यांनी बागेला फेरफटका मारला. फुलांचे सौंदर्य निहाळताना आणि तलावातील शांत पाण्यात आपल्या प्रतिबिंबांना पाहताना त्यांना एक वेगळी शांती आणि आनंद अनुभवता आला. बागेतील शांत आणि प्रेमळ वातावरणाचा त्यांच्या मनावर हळूहळू परिणाम होऊ लागला. त्यांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिले आणि त्यांना जाणवले की क्षुल्लक गोष्टीवरून भांडणे किती निरर्थक आहे. त्या बागेतील प्रत्येक फूल जणू त्यांच्या प्रेमाची आणि त्यांच्या नात्यातील हळवेपणाची आठवण करून देत होते. त्या दिवसापासून त्या जोडप्याने ठरवले की ते कधीही एकमेकांसोबत भांडणार नाही. ते नेहमी एकमेकांचा प्रेम आणि आदर ठेवतील. त्या बागेच्या भेटीने त्यांच्यात एक सकारात्मक बदल घडवला आणि त्यांचे नाते अधिक घट्ट झाले. भगवान शंकर आणि माता पार्वती त्या जोडप्याला आणि इतर जोडप्यांना अप्रत्यक्षपणे मार्गदर्शन करत राहिले. त्यांची बाग प्रेम आणि सामंजस्याचे प्रतीक बनले.
या कथेतून नवदाम्पत्याला हा संदेश मिळतो की जसा एक सुंदर बाग शांत आणि प्रसन्न वातावरण निर्माण करतो, तसेच त्यांनीही आपल्या वैवाहिक जीवनात प्रेम, समजूतदारपणा आणि सहनशीलतेने शांतता आणि आनंद टिकवून ठेवावा. क्षुल्लक वादविवाद टाळावेत आणि एकमेकांच्या प्रेमाच्या फुलांना नेहमी जपून ठेवावे. तुमच्या वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा.